नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आटपाडी तालुक्यातील दिग्गजांचा शिवसेनेत प्रवेश. आटपाडी पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय तानाजी शेठ यमग यमगड, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष माननीय प्रभाकर पुजारी, ग्रामपंचायत सदस्य मा कैलास शेडगे, ज्येष्ठ नेते माननीय संभाजी पिंजारी, माननीय नाना शेळके यासह बाळेवाडी येथील अनेक मान्यवरांनी शिवसेना पक्षात प्रवेश देऊन महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय सुये सुहासभैय्या अनिलराव बाबर, जिल्हा बँकेचे संचालक माननीय तानाजीराव पाटील, अध्यक्ष जिल्हा समिती बँकेचे संचालक.
नावं घेत घेत विनायक शेठचं नाव घेतलं, तुम्ही झाला का मागून, म्हणून आम्ही दोघं हसत होतो. ह्या कार्यकर्त्यांचा नेता कसा करायचा, तुम्ही बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला होता की शेंडगेवाडी गाव इथनं पुढं आम्ही दत्तक घ्यायचं. त्यांचा राय प्रवेश काय आयऱ्या गैऱ्याचा नव्हता, मुळात तो मुख्य प्रवेश कोणाच होता, त्यांच्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत. पार्टी उभा करायला जी काय पाच मंडळी होते का नाही, जो माणूस पस्तीस वर्ष त्या गाडीमध्ये सलग बसला आहे त्यांच्या गाडीमध्ये, त्याला काही कारण आहेत की तुम्ही माळीची गाठ सोडल्या म्हटलं, पण शेवटच्या दहा दिवसाला दर एक तासाला घ- घडामोड घडत जाते. तर माणसांचा निर्णय झालाय, फक्त तुम्हीच आता सुहास बाबर असं टी ट्वेंटीची बॅटिंग करायची आहे.
कोणाला रे कोणाला, कोणाला रे कोणाला?
विट्यात एक पाठिंबा आहे, तिकडे जायचं आहे मला. दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसा प्रचार आम्ही दोघं दोन महिने झाला करतोय, पण अर्ज काढायची तारीख चार तारीख झाल्यापासून आज पाचवा दिवस आहे. आणि मला असं वाटतंय की ह्या प्रचाराच्या पाच दिवसामधला अत्यंत महत्त्वाचा दिवस आज ह्या दोघांच्या प्रवेशामुळे आपल्या दृष्टीनं शंभर टक्के होतोय. मी आपल्या सगळ्या पार्टीच्या वतीनं, अनिल भाऊंच्या कुटुंबाच्या वतीने, आदरणीय प्रभाकरजी पुजारी अध्यक्ष, आदरणीय तानाजी मामा या ठिकाणी उपस्थित आमचे कैलाजी शेंडगे, परत नानासो शेंडगे, सगळ्यात महत्त्वाचं मी त्यांच्या प्रचाराला नव्हतो, ते कुठे नाना आमचे या ठिकाणी उपस्थित, मी त्या कार्यक्रमाला नाना नव्हतो. आणि पुरोगामी संघर्ष परिषद जिल्हे परिषद जिल्हाध्यक्ष आदरणीय युवनेते सागर लांडगे या सगळ्या मंडळींनी आणि बाळे बाळेवाडीच्या अनेक युवा सहकाऱ्यांनी आज आपल्याबरोबर भाऊंच्या आणि अध्यक्षांच्या कामावरती प्रभावित होऊन या आपल्या पार्टीमध्ये येण्याचं त्या दोघांनी सगळ्यांनी मान्य केले. तुम्ही सगळे आलाय, तुम्ही आमच्या पार्टीच्या वतीनं सगळ्या कुटुंबाच्या वतीनं तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
एका गोष्टीचं शंभर टक्के कौतुक आहे. अध्यक्ष अनेक भाषणामध्ये म्हणलेत की भाऊ असते आणि तुम्ही पाठिंबा दिला असता तर गोष्ट वेगळी होती, पण आज भाऊ नाहीत आणि एखाद्या पार्टीचा नेता नसताना, एखाद्या कुटुंबाचा प्रमुख नसताना तुम्ही ते सर्वांनी धाडस दाखवले, हे खूप मोठे उपकार आमच्या कुटुंबावरती शंभर टक्के आहेत. फक्त अध्यक्ष तुम्ही भाषण करताना नावं घेत घेत विनायक शेठचं नाव घेतलं नाही, ऐका की तुम्ही झाला का मागून.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या दृष्टीनं एक अत्यंत भावनिक क्षण या निमित्तानं आहे, कारण या मतदारसंघाच्या दृष्टीनं, या आमच्या कुटुंबाच्या दृष्टीनं की येणारी निवडणूक ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची आहे. कारण यापूर्वी अनिल भाऊ असताना झालेल्या निवडणुका आणि अनिल भाऊ नसताना होणारी ही निवडणूक या सगळ्यामध्ये थोडंसं आमच्या कुटुंबावरती आई वडील दोघेही गेल्यामुळं दुःखाचा डोंगर असताना ते माझ्या दृष्टीने भावनिक क्षण मी एवढ्यासाठीच म्हटलं की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आज कुठल्या ना कुठल्या रूपात अनिल भाऊ शंभर टक्के माझ्यावर राहण्याचा प्रयत्न करतायत. आज या विटा शहरासाठी आणि मतदारसंघासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय होतोय. या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आदरणीय अशोक भाऊंनी मला आज आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे अनिल भाऊंच्या रूपात आज अशोक भाऊ त्या निमित्तानं माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहत आहेत, त्याचा मला थोडा आधार पण आहे आणि सार्थ अभिमान आहे. हा पाठिंबा होतो हा फक्त विकास कामांच्या विश्वासावरती आणि एक नैतिकता म्हणजे भाऊंच्या पश्चात या कुटुंबाच्या मागं उभा राहणं हे आपलं कर्तव्य या हेतून आज भाऊ आमच्याबरोबर येत आहेत. मी या मतदारसंघातल्या या शहरातल्या सगळ्या नागरिकांना एवढंच आश्वस्त करतो की अत्यंत ताकदीनं आम्ही सगळे इथून पुढं बरोबर एकत्र राहू. ह्या गावाच्या मतदारसंघाच्या विकासासाठी भाऊंचं मार्गदर्शन घेऊन इथून पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे हे गाव चांगलं झालं पाहिजे, डेव्हलप झालं पाहिजे, या हेतूनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढे काम करू आणि याचा निश्चित फायदा या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना होईल. त्याचबरोबर मतदारसंघातलं सगळ्यात मोठं गाव हे विटा शहर आहे. हे गाव डेव्हलप व्हावं या हेतून आम्ही सगळे एकत्रितपणे काम करू. जसा मला दादा एक माझा भाऊ आहे, तसा आज अजित भैया आणि सुमित भैया आज ताकदीनं माझ्याबरोबर येतात, याचंही मला त्या ठिकाणी खूप आनंद वाटतो. शेवटी मी अनेकदा सांगितलं की हे निवडणूक एकटा करणं एवढं सोपं नाही. हे मी दादा आहे, मी आहे तरी असलो तरी आज भाऊंच्या पश्चात ह्या सगळ्या लोकांची मला मदत आणि आशीर्वाद लागणार होता. ती सगळी लोकं अगदी ठामपणे माझ्याबरोबर येत आहेत. निश्चितपणे याचा चांगला परिणाम तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेला दिसेलच, पण याचा चांगला परिणाम तुम्हाला ह्या नगरपालिकेच्या दृष्टीनं या विटा शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांची सत्ता आली पाहिजे या शहरावरती, ही भूमिका घेऊन आम्ही एकत्रितपणे काम करू आणि याचा फायदा हा विटा शहर खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी आम्ही एकत्रितपणे करू. जे विजन घेऊन आम्ही आत्तापर्यंत आलोय, जे काम आजपर्यंत केले, अशाच पद्धतीनं भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही या पुढच्या काळामध्ये एक गाव हा मतदारसंघ डेव्हलप करण्यासाठी शंभर टक्के करू.
एक एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.